नमस्कार. विधानसभेच्या निवडणुकीची रणधुमाळी या ठिकाणी जोरात सुरू आहे. माळशिरस या ठिकाणी आपण आलेलो आहे. माळशिरसच्या एका गावामध्ये बांगर्डे हे गाव आहे. या बांगर्डे गावातल्या मतदारांचा कौल काय आहे? संध्याकाळच्या पारी इथं आपले अनेक शेतकरी, दुग्ध व्यावसायिक असतील आणि गावातले ग्रामस्थ जमत असतात, चर्चा होत असते. आज आपण त्यांच्याशी चर्चा करणार आहोत, जाणून घेणार आहोत गावातल्या मतदारांचा कौल काय आहे. गावातले काही बांधव आहेत या ठिकाणी, मी काही बांधवांना भेटू इच्छितो, त्यांचा कौल जाणून. नमस्ते.
नमस्ते.
काय चाललंय?
काय आहे निवांत.
काय म्हणताय वातावरण सध्या? थंडी, वारा, पाऊस?
सगळं ओके.
सगळंच. काय करता आपण?
शेती.
शेती. काय शेतीमध्ये काय काय?
ऊस आहे, कांदा आहे.
बर बर बर. काय परिस्थिती आहे भावाची?
परिस्थिती काय इथं 99% तुतारीच.
कांदा भाव? ऊस?
कांदा भाव आहे, बरं आहे.
बरं आहे.
चांगलं.
इथलं वातावरण कसं आहे, राजकीय वातावरण सध्या?
राजकीय वातावरण एक नंबर आहे.
एक नंबर आहे. बरं बरं. कोणासाठी आहे पोषक?
हं?
कोणासाठी पोषक वातावरण आहे?
हे जानकर साहेबाला, तुतारीला.
राम सातपुतेंनी तर काम चांगलं केलंय म्हणून सगळीकडे चर्चा आहे.
नाही नाही, काय नाही, जूट बात आहे.
झूट आहे.
जूट आहे, जूट आहे.
त्यांचे तर जाहिरात प्रचंड मोठ्या प्रमाणात सुरू आहेत.
काय सुद्धा नाही, काय केलेलं नाही.
भाजपने फार चांगलं काम केलंय.
म्हणायचंय प्रत्यक्ष काय केलेलं नाही.
काय म्हणताय, शेतकरी समाधानी आहेत का सध्या?
नाही नाही, शेतकरी समाधान नाही.
महायुतीनं तर सांगितलं शेतकऱ्यांना आम्ही फार सगळं काय दिलंय.
नाही, काही दिले नाही, नुसतं आपले फसवा फसवी दिली.
काय म्हणणं आहे शेतकऱ्यांचं मग यावेळी?
काय नाही, ह्यावेळेस सरकार बदलायचं आहे.
सरकारच बदलायचंय, आमदार नाही बदलायचा?
नाही, आमदार बी बदलायचा आणि सरकार बी बदलायचं.
बरं बरं बरं. काय काय म्हणतात शेतकऱ्यांचं, काय म्हणणं आहे, कोणाला करायचं आमदार?
शेतकऱ्याचं म्हणणं आपले उत्तमराव जानकर साहेबाला करायचं आहे.
बरं. राम सातपुतेने तर काय फार चांगलं काम केलंय म्हणतात सगळे.
नाही नाही, काय सुद्धा काम केलं नाही. कुठे 4-2 लोकांचे ऑपरेशन केली म्हणजे झाले का? आम्ही रोज 10-20 लोकांना डॉक्टरचा सल्ला देतोय, डॉक्टरकडं काही शासकीय सुविधा उपलब्ध करून देतोय.
बर बर बर.
आणि कुठं 10-5 वर्षात तुम्हाला सांगतो, एक 10-5 ऑपरेशन केली, ती काय स्वतःच्या खर्चाने केली नाहीत.
काय तुमच्या भागातले काय अडचणी आहेत की जे आमदारांनी करायला पाहिजे होते पण राहून गेल्यात?
काय सगळं रस्तं, लाईट, पाणी, कुठलीही व्यवस्था नाही.
बर. गावात रोजगाराची काय कामं वगैरे पोरं?
काय नाही, काय नाही, कोणाला रोजगार नाही, काय नाही. नुसते सरकारने फसवून रोजगार उपलब्ध करून देतो म्हणले कोणी.
दुधाला दर कसा आहे?
20 रुपये आहे की, 20-22 रुपये.
काय त्याच्यातनं फसवलंय म्हणायचं का?
फसवलंय म्हणजे पूर्ण फसवलंय.
बरं बरं बरं. अजूनही काही बांधव आहेत, आपण त्यांच्या प्रतिक्रिया घेणार आहोत.
पूर्ण फसवलं.
राम राम, कसे आहेत, काय चाललंय? टोपी एकदम कडक आहे.
तुम्ही दिली म्हणून कडक.
हा,
तिथं वाद.
बोलायचं का?
बंद करून, बंद करून बोला.
बंद करून नाही बोलायचं.
सेवा करा बंद करून.
वा वा वा. बोलायचं का नाही?
बोलू की, सेवा बंद करून बोलायचं.
बर, या. काय म्हणणं आहे तुमचं? काहीच नाही. बरं आहे. वातावरण काय म्हणतंय?
एकदम शांत आहे का? बर, पुढचं कोण आहे? तुमचं काय नाव?
सतीश मेटकरी.
कुठलं, ह्या गावचेच आहे का? बरं बरं. काय करता?
शेती.
शेती. काय आहे शेतीत, कुठली पीक आहेत?
आता ऊस आहे, कांदा आहे, गहू, मका.
बरं बरं. कांद्याला भाव आहे का?
कांद्याला भाव होता पण आता नाही.
आता नाही? ज्यावेळेस तुमच्याकडे कांदा काढा येतो त्यावेळेस भाव नाही?
नाही भाव.
बर, काय परिस्थिती आहे मग?
इथं काय उत्तमराव जानकर साहेबच.
बर.
वन वेज आहेत.
तर सगळीकडे तर चर्चा आहे गावात ह्या राम सातपुतेंना लीड भेटणार म्हणून.
नाही, नाही. राम सातपुतेला एक 10-5 मतं जातील, जास्तीत जास्त मतं जात नाही.
मागच्या लोकसभेला काय झालं होतं?
झालं होतं थोडं चकमक झाली होती लोकांची, थोडं दिशाभूल केली होती लोकांची.
कोणाला लीड होतं लोकसभेला?
लोकसभेला मोहिते पाटलांना लीड होतं. आणि आता मोहिते पाटील आमच्या सोबत आहेत, त्याच्यामुळं काय विषयच नाही.
मोहिते पाटलांना.
उत्तमराव जानकर साहेबांना कमीत कमी इथून 90-95% मतदान होईल.
काय वाटतं तुम्हाला, कुठला मुद्दा विधानसभेला महत्वाचा राहील?
विधानसभेला काय हेच लोकांची कामं वगैरे, रस्तं सगळं, वीज, पाणी, काय सगळ्या गोष्टी काय असेल ती चेअरमन साहेब करू शकते. रामभाऊ कोण काय होणार ना, रामभाऊ हे काय जनतेची कामं करू शकत नाही, करणार बी नाही, केली बी नाहीत.
बरं, ठीक आहे, ठीक आहे, ठीक आहे. ज्येष्ठ बांधव आहेत, आपण त्यांच्याकडे जाऊया. या ठिकाणी आपण बघितलं असेल, मोहिते पाटलांनी या ठिकाणी एक वचन दिलेलं आहे उत्तमराव जानकरांना की 1 लाखाच्या पेक्षा जास्त लीडनं या विधानसभेत निवडून आणणार. काय वाटतं तुम्हाला?
काय माहीत आहे का, मोहिते पाटलांनी दिलेला शब्द ते खरंच करणार आहेत. का तर अगोदरच्या आमदारांनी काहीच काम केलेलं नसल्यामुळं त्याच्यामुळं ती काय ते होणारच आहे ना, मग लीड देणारच आहेत आणि निवडून येणारच आहेत.
या आमदारांनी सांगितलं की मी आयुष याच्यातलं आरोग्यदूत म्हणून चांगलं काम केलेलं आहे, रस्त्याची कामं केले आहेत, सगळीकडे लाडक्या बहिणीची योजना आणि महायुतीनं ज्या काही योजना जाहीर केलेल्या आहेत लोकसभेनंतरच्या, त्याचा परिणाम होईल असं बोलतायत.
काय माहीत आहे का, आरोग्य दूत म्हणलं तरी काय माहीत आहे, ते टक्केवारीवर त्यांनी ती हे केलेलं आहे, त्याच्यामुळे आरोग्य दूत म्हणता येणार नाही. ती ते स्वतः म्हणून घेतात आरोग्य दूत आहे म्हणून, पण प्रत्यक्षात तसं ते होऊ शकत नाही.
अच्छा.
हां.
ठीक आहे, आपण काही बांधव अजून आहेत त्यांच्या प्रतिक्रिया घेणार आहोत. खासदार धैर्यशील मोहिते पाटलांनी भाषणामध्ये सांगितलं आहे, बीडचं पार्सल जे आहे, या इकडे जरा, बीडचं पार्सल आम्ही परत बीडला पाठवणार. तुम्हाला काय वाटतंय?
बीडला 100% जाणार आणि एकदा सुद्धा ह्या गावाला आमदार राम सातपुते कसला असतो ती माहीतसुद्धा नाही. या चॅनलच्या माध्यमातून त्यांना आव्हान आहे, या गावामध्ये तुम्ही किती वेळा आला ते फक्त सांगावं. हे आपल्या बारामती शेजारचं गाव आहे छोटंसं बांगार्डे म्हणून, ते त्यांनी फक्त सांगावं राम सातपुतेने या गावात किती वेळा आला. आणि आरोग्यदूत म्हणता या गावातलं कुणाचं ऑपरेशन झालं, फक्त त्यांनी या चॅनलच्या माध्यमातून सांगावं की एक माणसाचं ऑपरेशन मी गावातलं केलं.
बरं बरं बरं. नमस्कार, काय करता आपण?
शेती.
बर, किती आहे शेती?
शेती आहे तर 5 एकर.
5 एकर. काय कुठले पीक आहे?
आहे ऊस आहे, कांदा आहे, मका आहे.
बर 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 काय म्हणताय सध्या वातावरण काय गावातलं?
वातावरण महाविकास आघाडी.
महाविकास आघाडी का बरं? महायुतीवर खुश नाही का?
नाही ना.
का त्यांनी तर एवढ्या योजना आणल्या म्हणतात शेतकऱ्यांसाठी, लाडकी बहीण आणली.
लाडकी बहिणीचं ते बघितलं की आता सगळा उद्गारा निघाला लाडक्या बहिणीचं. 1,500 द्यायचं आणि घ्यायचं, वसूल करायचं माघारी दुपटीनं.
बरं बरं. महायुती सरकारनं दिलेली वचनं जी होती 5 वर्षापूर्वी ती पूर्ण केली का?
नाही ना, म्हणूनच महाविकास आघाडीकडे जायचं आहे आम्हाला.
बरं.
शरद पवार जनता राजा आहे.
महागाईच्या बाबतीत काय वाटते तुम्हाला?
महागाई अत्यंत खूप महाग आहे.
कारण की शेतकरी घटकाला त्यांनी जी खतं बियाणं आहेत याच्या बाबतीत जी काही दर वाढले, पण तेवढ्या प्रमाणात शेतमालाचे दर वाढताना दिसत नाहीत.
नाही नाही दिसत नाही. ते शेतकरी आज अडचणीत आहे. म्हणून संपूर्ण ग्रामीण भागातला महाराष्ट्रातला शेतकरी आज महाविकास आघाडीच्या मागं आहे, शरद पवारांच्या मागं.
बरं, अजून तुम्ही बोलणार आहे का? बोलले या. अजून कोण येत आहे इथं? महाराष्ट्रामध्ये अजून एक मुद्दा आहे महत्त्वाचा, आरक्षण विषयाचा. वेगवेगळ्या समाजाचे आरक्षणं, मराठा असू द्या, धनगर असू द्या, आपण बघितलं असेल मुस्लिम आरक्षण, ह्या सगळ्यात आपल्या गावातले धनगर आरक्षणाच्या विषयावरची महायुतीनं दिलेली तुम्हाला कमिटमेंट माहीत असेल सगळ्याला.
15 दिवसात देतो म्हणले होते, पहिल्या कॅबिनेटमध्ये देतो. आठवतंय.
कोणी दिली होती?
देवेंद्र फडणवीस साहेब.
पूर्तता झाली का त्याची?
नाही नाही, 15 दिवस नाही. अहो ते 5 वर्ष पंचवार्षिक काढली तरी पण त्यांना आठवणच झाली नाही परत ना आरक्षणाची.
आरक्षणाची आठवण झाली. तुम्हाला काय वाटतंय अजून विषय जे आहेत की हे आमदार जे आहे मध्ये 4-5 महिने not reachable होते, मोबाईल बंद होता असं बरेच लोक बोलतात, गायब झाले होते असं बोलतात, हे खरं आहे का?
खरं आहे की त्या आमदाराला माहीत आहे आपण निवडून काय येणार नाही, पण ही आमदारांनी नुसती नौटंकी करून आता आलेला आहे. त्याला माहीत आहे की लाखाच्या वरनं ही आमदार निवडून येणार आहे, त्याला बी माहीत आहे मोहिते पाटलाची काय ताकद आहे या तालुक्यात, त्याला बी माहीत आहे, आणि जानकराची काय ताकद आहे त्याला माहीत आहे. त्याच्यासाठी
नाही. अजून कोणाला आपलं मत मांडायचं आहे? काय मत मांडायचं? शेवटची प्रतिक्रिया कोणाची? या भाऊ, काय म्हणताय? तरुण आहेत, रोजगार. नमस्कार. रोजगाराच्या संधी निर्माण करण्याबाबत आश्वासन दिलं होतं महायुतीनं, युवकांना रोजगार देणार, चांगलं आरोग्य देणार, कुठल्या त्यांनी दिलेल्या आश्वासनाची पूर्तता झाली असं वाटतंय का तुम्हाला?
नाही नाही, काय सुद्धा पूर्तता झालेली नाही.
बरं, रोजगार निर्माण करण्यासाठी MIDC आणण्यासाठी स्थानिक आमदार जे होते आत्ताचे विद्यमान, त्यांनी काय प्रयत्न केले का?
त्यांनी आतापर्यंत तर काय प्रयत्न केलेले नाही. म्हणजे आता म्हसवडला चाललेले आहे प्रकल्प, इकडे तर काय अजून पूर्तता झालेली नाही.
एवढा पोटेन्शियल असलेला हा सगळा तालुका होता, आपण बघितला असेल तिकडं गप्पा मारतायत काही बांधव आहेत, झाडाखाली बसलेले आहेत, संध्याकाळची वेळ आहे, गावगाड्यातल्या गप्पा इथं रांगलेल्या आहेत. आपण त्यांच्याकडनं काय त्यांची मतं कशी आहेत काय आहेत जाणून घेऊ. तुम्ही बोलणार आहे?
बाबा, कसं चाललंय, काय चाललंय? निवांत गप्पा मारत बसलाय, काय गप्पा चालले ते?
म्हाताऱ्याचं बसलो आपलं.
होय, हाताला काय लागलं?
पडलं आपलं.
पडलं का?
पडलं.
काय म्हणतंय वातावरण सध्या?
निवांत नाव तर बरं आहे.
कशाचं बरं आहे?
तुतारीचं.
तुतारीचं? अरे वा वा वा. काय म्हणतंय मग, कोण येणार निवडून?
आता तुतारी येणार की.
तुतारी.
हां.
नाद करू नका तुम्ही.
आम्ही नाद नाही तुम्ही.
नाद करू नका तुम्ही.
बर.
येणार जानकर.
कोण येणार?
तुतारी म्हणणार.
जानकर का? बर. तर या ठिकाणी आपण बघू शकतोय काय बांधव आहेत अजून. काय म्हणताय?
काय नाही, तुतारीचं वातावरण.
सगळ्या गावात तुतारीच आहे का काय?
हो, तालुक्यात आहे आणि गावात काय हा.
तालुक्यात आहे. बर.
सगळा समाज एक झालाय.
कुठला मुद्दा आहे महत्वाचा? एक मुद्दा सांगा की ज्याच्यावर तुम्ही मतदान करणार आहे.
अहो, मुद्दा म्हणजे पवार साहेबच एक मुद्दा आहे. तर कुठलं त्यांना काय ठेवलंच नाही की.
बर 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 आपण बघू शकता.
आणि पवार साहेब गेल्यावर काय राहणार आहे महाराष्ट्रात?
नक्कीच नक्कीच नक्कीच. बांगर्डे गाव जे आहे माळशिरस तालुक्यातलं एक गाव असं जे बारामतीच्याही जवळ आहे. या गावामध्ये आपण बघू शकता, आपण अहिल्यादेवीच्या चौकामध्ये आहोत, जिथं ज्यांनी लोककल्याणकारी राज्य केलेलं आहे. त्या लोककल्याणकारी राज्य करणाऱ्या अहिल्यादेवींच्या या पुतळ्याशेजारी आपल्याला विविध बांधव जे आहेत ते बांगर्डे गावातले भेटलेले आहेत आणि त्यांनी आपली मतं प्रदर्शित केलेली आहेत. या गावामध्ये ज्या पद्धतीनं या मतदारांचा कौल आलेला आहे, प्रतिक्रिया येते, त्याच्यातून आपल्याला असं दिसून येतं आहे महाविकास आघाडीचे उत्तमराव जानकर जे आहेत हे राम सातपुते यांच्या अनेक पावलं पुढं असलेलं आपल्याला दिसून येतं आहे. या 23 तारखेला आपल्याला लाखाच्या फरकाने जर निकाल लागला तर कुठल्याही प्रकारचं आश्चर्य वाटायची गरज वाटत नाही. या ठिकाणी आपण ग्राउंड रिपोर्टमध्ये एवढीच माहिती या ठिकाणी देऊया. पुन्हा भेटूया पुढच्या कार्यक्रमामध्ये. तुर्तास आपल्या सगळ्यांची रजा घेतो. धन्यवाद.